CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी. बुलढाणा लोकसभेसाठी शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांच्याकडून उमेदवारी अर्ज दाखल. आमदार गायकवाड यांच्याकडून राजकीय बंड. बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांनी आज लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. विद्यमान खासदार प्रतापराव जाधव विजयाचा चौकार मारणार का याकडे सगळ्यांचे लक्ष असताना आमदार गायकवाड यांचा उमेदवारी अर्ज दाखल केल्याने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर काय म्हणाले आमदार संजय गायकवाड, पाहूया.
बरेचसे पक्ष लेवलवर.
पण निर्णय प्रक्रियेमध्ये मी नाही.
फॉर्म भरल्यावर
तुमचा खासदारांच्या उमेदवारीला विरोध आहे का खासदार जाधवांच्या?
माझा कोणा नेत्याला विरोध नाहीये, माझा कोणा उमेदवाराला विरोध नाहीये. मला जनतेच्या कार्यकर्त्याच्या आग्रहाखातर त्यांनी मला अर्ज टाकायला सांगितलं, मी टाकला.
हो, खासदार प्रतापराव जाधव यांना आपल्या अर्जासंदर्भात विचारणा केली असता ते म्हणतात तुम्हाला एबी फॉर्म मिळाला असेल म्हणून त्यांनी अर्ज भरला असेल, असं उपासात्मक टोला त्यांनी लगावला.
काय काय
तुम्हाला एबी फॉर्म मिळाला असेल म्हणून तुम्ही अर्ज भरला असा उपासात्मक टोला
मला एबी फॉर्म मिळाला असता ते मी त्यांना सोबत घेऊन अर्ज भरला असता.
हा आपला डमी अर्ज आहे का? हो, हा डमी अर्ज म्हणून ऐकता मग.
असा कुठली प्रक्रिया डमी अर्जाची?
नसते.
निवडणूक आयोगामध्ये आहे तर तो अशी डमी अर्ज भरण्याची
डमी अर्जाची निवडणूक पक्ष पातळीवर डमी अर्ज भरला जातो.
असं कुठे डमी अर्ज वगैरे असते का? सांगा मला, तो एक्सेप्ट होईल का?
जाऊ नये म्हणून.
तुम्ही असे काही कलोकल्पित प्रश्न विचारले तरी असं काही झालेलं नाही.
भाऊ, तुम्ही लढण्यावर ठाम आहात ना?
हा.
तुम्ही लढण्यावर ठाम आहात ना?
मागे घेणार नाही आपण शेवट.
Okay okay.
एक प्रश्न माझा, प्रतापराव बाबा कमजोर वाटत ते तुम्हाला? तुम्ही जास्त टफ वाटत म्हणून तुम्ही अर्ज भरला.
या जगात, या जिल्ह्यात कोणी कमजोर नाहीये आणि कोणी पॉवरफुल एवढं पॉवरफुल पण नाही.
तुम्ही स्टार प्रचारक तुम्ही स्टार पण झालेत ना.
हा,
अंतर्गत सर्वेमुळे.
भाऊ, तुम्ही शेवटपर्यंत लढणार आहे का?
भाऊ, तुम्ही ताकदीने सांगा, शेवटपर्यंत लढणार आहे का?
मी आयुष्यभरापासून लढत झालेलो आहे. मी चर्चा कोणाशीच केलेली नाहीये, कोणत्याच वेळी. मी फक्त कार्यकर्त्यांची चर्चा केलेली आहे.
त्यांनी सांगितलं की तुमच्याकडे एबी फॉर्म असेल म्हणून.
असं वाटत नाही का तुम्हाला?
कसला भूकंप? एक लोकसभेचा एक उमेदवार म्हणून मी अर्ज भरलेला आहे, याच्यामध्ये कसला भूकंप आहे?
पण प्रतापराव जाधव
महायुतीचे आमदार आहे तुम्ही आणि तुम्ही अर्ज भरला तर भूकंप होणार.
हा,
महायुतीचे तुम्ही आमदार आहात आणि महायुतीचे जे उमेदवार आहेत ते प्रतापराव जाधव आहे आणि तुम्ही आज अपक्ष भरला.
माझ्या माहितीप्रमाणे अजून उमेदवार बहुतेक जाहीर नाही झालेले.
प्रतापराव जाधवांचा पत्ता कट.
मग उमेदवार जाहीर झाले तर तुम्ही परत घेणार का? तुमची मागे घेणार का उमेदवारी?
अर्ज आता मी भरलेला आहे. अर्ज कोणी भरतं तर लढाई करता भरतोय.
म्हणजे तुम्ही माघार घेणार नाही का?
की उमेदवारी जाहीर झालेली नाही आहे, पक्ष पातळीवर प्रतापरावांची उमेदवारी बद्दल साशंकता आहे का?
प्रतापरावांच्या
उमेदवारी मिळणार नाही याबद्दल तुम्हाला?
आता ती भविष्यवाणी मी नाही करू शकत.
नंतरची पहिली
काही नाही, आज नामांकन अर्ज भरला आणि तयारीला पण लागलेलो आहे.
भाऊ, इकडे पहा.
खूप छान वाटतंय अर्ज भरल्यानंतर लोकसभेचा. आयुष्यात पहिल्यांदा लोकसभेचा अर्ज भरलेला आहे.
भाऊ, आता आपली ही उमेदवारी कायम समजायची का?
असं निश्चित नाही सांगता येणार, कारण अजून महायुतीचे आमचे शिवसेनेचे उमेदवार तरी जाहीर होण्याची बाकी आहे.
आपल्याला काय गरज पडली उमेदवारी दाखल करण्याची?
का नको टाकू?
वरून आदेश होते का?
असा आदेश वगैरे काही नाहीये, पण 6 महिन्यापासून आपण सगळं पाहता की बुलढाणेकरांची, जिल्हेवासियांची माझं सगळं काम बघून असं त्यांना वाटत होतं की यांनी लढायला पाहिजे आणि मला
शिवसेनेकडून हे उमेदवारी हिसकावून घेण्याचा प्रयत्न भाजप करते म्हणून आपण उमेदवारी
इकडे घ्या.
नाही, असं काही नाही. मी महायुतीचा अर्ज मी भरलेला आहे. शिवसेनेच्या वतीनेच मी या ठिकाणी अर्ज दाखल केलेला आहे, पण एबी फॉर्म या म्हणजे मिळालेला त्याच्यामध्ये नाही आहे.
भाऊ, आपल्याला सीएमचा फोन आला या संदर्भामध्ये काय?
सीएम साहेबांचा फोन आमचं नेहमीच बोलणं चालू असते, त्यात
त्या उमेदवारीच्या संदर्भामध्ये काही बोलणं अशी
नाही, अजून असं काही बोललं नाही.
संजय क्षीरसागरांची प्रतिक्रिया आहे की सीएम साहेब संजय गायकवाड यांना योग्य ती समज देतील.
सीएम साहेबांचा मी अतिशय चांगला सन्मान करतो. माझं आणि त्यांचं नातं खूप वेगळं आहे आणि त्यांचा शब्द तर माझ्याकरता अंतिमच आहे, त्याच्यामध्ये काही विषय नाहीये. परंतु असं अजून काही त्यांचं माझं बोलणं झालेलं नाही.
buldana.
तसंच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.